जय शिवराय सगळ्यांना. पोरांनो, Resume कसा असावा याच्यावरती आजचा आपला टॉपिक आहे. ठीक आहे. खूप साऱ्या पोरांना डाऊट आहे की यार Resume आम्ही कसा बनवावा, आम्ही फ्रेशर आहोत, आम्हाला माहीतच नाही Resume Format कसा असावा, फोटो असावा की नाही, काय काय ऍड करायला पाहिजे, कोणकोणते स्किल्स त्याच्यामध्ये टाकायला पाहिजे. तर नीट लक्ष देऊन बघायचा व्हिडिओ पूर्णपणे. ओके, नवीन असाल सबस्क्राईब, नाहीतर जुने असाल तर लाईक तर करा. ठीक आहे, चला ऐका, Resume खूप इम्पॉर्टंट असतो as compare to interview. Okay, इंटरव्ह्यूमध्ये सगळ्यात पहिल्यांदा पहिली स्टेप काय होते माहिती आहे? Resume शॉर्टलिस्ट केला जातो बाई. आणि हा Resume जर शॉर्टलिस्टच नाही झाला तर पुढं टेक्निकल इंटरव्ह्यू अँड काय काय म्हणतात त्याला, एच आर राऊंड आणि ते, how it is possible, right? पहिली प्रोसेस इंटरव्ह्यूची इथून स्टार्ट होते, Resume shortlist. Even तुम्ही कुठे इंटरव्ह्यूला जरी गेला तर तुम्हाला Resume घेऊन जावं लागतं. And it is first impression, first impression last impression. हे चांगलं ठेवा, पुढलं सगळं नीट जाईल. ओके, त्याच्यामुळं कसं असायला पाहिजे, माझ्याकडे एक सॅम्पल आहे, let me show you. हे बघा, कॅनवाचा यूज करून Resume बनवा. Canva is like very very simple to create the resume. हा फॉर्मॅट तुम्हाला भेटून जाईल, हाच यूज करा किंवा दुसरे पण असतील ते यूज करा. मस्त मस्त फॉर्मॅट आहे. एका साईडला तुमचे पर्सनल डिटेल्स, एका साईडला तुमचे प्रोफेशनल डिटेल्स, एक करिअर रिगार्डिंग काय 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 केलं तुम्ही सगळं इथं मांडायचं. आता स्टार्टिंग कुठून करायची आहे बघ, स्टार्टिंग तुमची झाली पाहिजे इथून. फोटो पाहिजे बरं का, फोटो प्रोफेशनल फोटो ऍड करा चांगला. ते हाईट हाणणारे फोटो नाही टाकायचे, लाईक पोरं टाकतात बरं का, उभारलेलो इकडं बघायला नाही, तसले नाही टाकायचे. शॉर्ट पासपोर्ट साईज फोटो मस्तपैकी टाकायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स इथं असतील, लाईक तुमचा फोन नंबर असेल, तुमचा ईमेल I D, लिंक्डइनची इथं I D पाहिजे तुमची. ठीक आहे, माझी राहिली लिंक्डइनची इथं तुमची I D टाकायची. It is very important. LinkedIn पण चेक करतो. Then तुमचं परत एज्युकेशन टाक, जेवढं झालं एज्युकेशन सगळं टाक. ओके, बॅचलर, मास्टर जे काय असेल. तुम्ही बघा बॅचलर झाले माझं टाकले bachelor, right, Bill Gates college Osmanabad. Then H S C झाली माझी, बारावी कुठून झाली ते टाकलंय, किती पर्सेंटेज होऊन द्या. हे सगळं महत्वाचं आहे, त्यांना कळलं पाहिजे झालं बाबा याचं ग्रॅज्युएशन वगैरे, राईट. Then तुमची एस एस सी कधी झाली, काय झालं, किती मार्क्स होते, किती पर्सेंटेज होते, कोणत्या. Then personal detail टाका इथं, तुमची डेट ऑफ बर्थ टाका, then तुमचं लाईक ॲड्रेस टाका, करंट ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस, ह्या गोष्टी ठेवा इथं. It will matter, matter करतात. त्या ज्यांना वाटत असेल हे नाही टाकलं तर चालेल, टाकावं लागतं. ठीक आहे, हे इथं टाका. Then परत इथं खाली हॉबी असेल तर टाकायची, पण कसली हॉबी पाहिजे माहिती आहे? हॉबी अशी पाहिजे जेणेकरून भाई त्या हॉबीनं काहीतरी इम्पॅक्ट पडेल बरं का, इम्पॅक्ट पडणार आहे. नाहीतर उगाच काहीतरी पूर्ण पांचट हॉबी आहे, नका टाकू, काही गरज नाही, काही गरज नाही. आता माझी हॉबी काय, I I like love to create the YouTube videos like that.
सो मी टाकली हॉबी. तसं असेल तर टाका. पंधरा हजार नाही रे बाबा, आता लांब गेलो की आपण तीस हजारला गेलो की आपला जुना चॅनल AadiandJava हा तर दहा हजार पर्यंत पोहोचतोय. तर आपण टाकू शकतो हॉबीमध्ये, like I love to create YouTube videos and it is definitely beneficial for your company. How? अरे नुसतं बेनिफिशियल तुम्हाला कळेल. ठीक आहे, हे टाकायच्यामध्ये आणि then right साईडला आता इथं मात्र तुमचं मेन काम चालू झालं. मेन काम काय? टायटल काय बनायचंय? जावा फुल स्टॅक डेव्हलपर हेच ठेवा, फक्त जावा डेव्हलपर ठेवू नका. म्हणून कधी कधी काय होतं, लाईक फुल स्टॅक डेव्हलपरच्या वॅकन्सी असतील तर तुम्ही फक्त जावा डेव्हलपर टाकले असं म्हणजे तुम्हाला त्यांना त्यांना वाटेल की तुम्हाला फ्रंट एंड येत नाही, त्यामुळे फुल स्टॅक नाही टाकणार. ऑब्जेक्टिव्ह चांगला ठेवा. ओके, आता मी आधी ट्रेनरसाठी ठेवला होता, राईट, मला ट्रेनर बनायचं होतं, पोझिशन ट्रेनरसाठी असं तसं बूस्टअप करेल वगैरे, हे चांगलं ठेवा. चॅट जीपीटी कडून घ्या किंवा गुगलवरतून घ्या, पण ते तुमच्या माइंडशी जुळलं पाहिजे बरं का. आता ते मला what is your objective, what page copy केलं होतं, सगळा राडाच झाला की नाही, राडा नाही झाला पाहिजे. You need to explain that also. Objective म्हणजे तुमचा उद्देश, हा तुम्हाला जॉब पाहिजे, कशाची कमी आहे तुम्हाला, राईट. त्याच्यासाठी ऑब्जेक्ट असतो, ऑब्जेक्टिव्ह असतो. तुम्ही सांगता इथं की like I will like do everything for your organization, right, like I will help to boost your organization or I I I want to boost trap my career, माझं करिअर स्टार्ट करायचं आहे, द्या बाबा मला काय म्हणतात त्याला ऑपॉर्च्युनिटी. ओके, then experience असेल तर एक्सपिरियन्स इथं टाका, ठीक आहे. Then तुम्ही परत टेक्निकल स्किल, हे लय महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये सेक्शन्स बनवा, प्रोग्रामिंग लँग्वेज कोणत्या येतात, फ्रेमवर्क्स कोणते येतात, टेक्नॉलॉजी कोणते येते, डेटाबेसमध्ये काय येतं, टूल्स काय येतात, खूप साऱ्या गोष्टी आहेत ऍड करण्याच्या. काही मी मोजक्याच ऍड केलेले आहेत, तुम्ही तर खूप साऱ्या गोष्टी ऍड करा. जेवढे स्किल आहेत टाकून द्या रे, बिंदास टाकून द्या जेवढे स्किल आहेत. पण पाहिजे ना, नसेल तर शिका पोरा. ओके, टाकून द्या इथं स्किल, बघा मी टाकलेले दिसते तुम्हाला. Okay, then tools, Eclipse, V S Code, IntelliJ वगैरे जे काही ते टाका, ठीक आहे. Then project, project हा बघा जुना प्रोजेक्ट मी टाकले हॉस्पिटलचा, जो युट्यूबवर बनवलाय. प्रोजेक्ट महत्वाचा असतो, तुम्ही एक किंवा दोन प्रोजेक्ट ऍड कराच. मी तर म्हणले दोन करा, मी दोन टाकलेत ना इथं, हॉस्पिटलचा आणि बँकिंगचा आहे. तर असे दोन किंवा तीन जरी असले तरी सफिशियंट आहे. पण प्रोजेक्ट पाहिजे असा इम्पॅक्ट पडणारा पाहिजे ना. टेक्नॉलॉजीज कोणकोणत्या यूज केल्या तिथे डिस्क्रिप्शन शॉर्टमध्ये ठेवा, राईट, जसं इथं ठेवलेलं दिसते तुम्हाला. Then गिटहबची लिंक द्या, गिटहबवरती कुठं प्रोजेक्ट अपलोड केला ते टाका, कारण ते बघतील गिटहबला जाऊन. सिम्पल आहे अरे. परत सर्टिफिकेशन काय केलंय बघा, सर्टिफिकेशन तुम्हाला इथे दिसत असेल, हे समथिंग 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 केलेलं आहे सर्टिफिकेट याच्यामध्ये. आता मी इथं केलं नाही, पण हे कशामुळे दिलंय, हे एडिट करताना झालंय वाटतं.
ठीक आहे. परत तुमचे अचिव्हमेंट काय होते ते तुम्हाला इथं दिसतील, राईट? अचिव्हमेंट, मी ऍक्टिव्हिटी इन्चार्ज होतो कॉलेजमध्ये, हे काय असतं ते तुम्हाला माहीत पण असेल. Then त्यानंतर डिक्लेरेशन, तुमचं पण काय अचिव्हमेंट असेल ना तुम्ही द्या. लाईक मी इथं इथं असं असं केलंय, हॅकरँकवरती हे केलं, मला हे भेटलं, whatever achievement you have, ह्या गोष्टी ठेवा. Resume चा फॉर्मॅट असा ठेवा. It is very good resume. हा Resume बघून तुम्हाला कोणीही लाईक म्हणणार नाही की not good. एक पेजचा resume, everything in one page. दोन पेजचा Resume नसला पाहिजे, पहिली गोष्ट. एक पेजपेक्षा जास्त नसलाच पाहिजे. तुमच्या Resume तुमचा फोटो असलाच पाहिजे. तुमच्या Resume तुमचे हे डिटेल्स असलेच पाहिजे. तुमच्या Resume technical skill असलेच पाहिजे, प्रोजेक्ट्स असलेच पाहिजे, गिटहबची लिंक असली पाहिजे, लिंक्डइनची लिंक असली पाहिजे. Everything should be mention in your project. असा प्रोजेक्ट बनवा, असा Resume बनवा आणि ट्राय करा. Okay, definitely you will get the some feedback, you will get some like आपण म्हणू शकतो ना ऑपॉर्च्युनिटीज. त्यामुळे असा Resume बनवा, हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्राला ज्या- ज्याला माहीतच नाही Resume कसा बनवायचा, फ्रेशर आहे, त्यांना शेअर करून टाका ना, भलं होऊन जाईल रे एखाद्याचं चांगलं बघेल कसं काय करायचं. कॅनवामध्ये गेल्यानंतर सर्च करा, हा फॉर्मॅट नक्की भेटेल. ठीक आहे, मी थांबतो इथंच. सगळ्यांना जय शिवराय.